आपण घेणार आहोत. तुर्तास एक पुढची बातमी पाहूयात. ऑपरेशन सिंदूरमुळे एका अमेरिकन पत्रकाराला सुद्धा न्याय मिळाला आहे. 2002 मध्ये पत्रकार डॅनियल पर्ल यांची पाकिस्तानात हत्या करण्यात आली होती. भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरचा डॅनियल पर्ल यांच्या हत्येशी नेमका काय संबंध आहे, आपण पाहूयात.
ऑपरेशन सिंदूरनं आणखी एक बदला पूर्ण केलाय. डॅनियल पर्ल हे अमेरिकेतले पत्रकार. 2002 मध्ये पाकिस्तानात त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि या हत्याकांडामागचा मास्टरमाइंड होता क्रूरकर्मा रऊफ अझहर. तोच रऊफ अझहर जो कंदहार विमान अपहरणाचा मास्टरमाइंड होता. रऊफ अझहर म्हणजे दहशतवादी मसूद अझहरचा भाऊ. ऑपरेशन सिंदूर दरम्यान बहवालपूरमध्ये झालेल्या कारवाईत रऊफ अझहर ठार झाला. कंदहारच्या मास्टरमाइंडला ऑपरेशन सिंदूरनं धडा शिकवलाच, पण डॅनियल पर्ल यांच्या हत्येचाही बदला घेतला. डॅनियल पर्ल हे एक तरुण तडफदार पत्रकार. आंतरराष्ट्रीय स्तरावर डॅनियल पर्ल यांच्या पत्रकारितेची कायम चर्चा व्हायची. अमेरिकेतल्या वॉल स्ट्रीट जर्नलचे ते साऊथ एशिया ब्युरो चीफ होते. ते पाकिस्तानात गेले त्यावेळी तालिबान कमकुवत झाल्यानं दहशतवादी तळांवर तणाव होता. ब्रिटिश दहशतवादी आणि पाकिस्तानी दहशतवादी यांच्यामधलं कनेक्शन शोधण्यासाठी पर्ल 2002 मध्ये पाकिस्तानात गेले. शोध पत्रकारिता करता करता पर्ल रऊफ अझहरच्या रडारवर आले. 23 जानेवारी 2002ला कराचीमध्ये पर्ल एका गाडीत बसले. एकाची मुलाखत घेण्यासाठी ते निघाले होते. मात्र डॅनियल पर्ल यांचं अपहरण झालं. ओमर शेख या मूळच्या लंडनच्या दहशतवाद्यानं पर्ल यांचं अपहरण केलं आणि अल कायद्याच्या खालिद मोहम्मद शेखनं पर्ल यांचा शिरच्छेद केला. या सगळ्या हत्याकांडाचा मास्टरमाइंड होता रऊफ अझहर.
He was the person who lured Daniel Pearl to his eventually leading to his murder. So these are all obviously connected figures, connected individuals, connected institutions, and the attack on Bahawalpur, on that facility of the Jaish-e-Mohammed in Bahawalpur is, I would imagine, a fitting part of this unfortunate incident.
याच रऊफ अझहरचा भारताच्या लष्करी कारवाईत खात्मा झाला. भारताच्या या लष्करी कारवाईनंतर डॅनियल पर्ल यांच्या वडिलांनी भारताचे आभार मानले. डॅनियल पर्ल यांना पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारल्यानंतर पर्लच्या कुटुंबियांनी दोन मागण्या केल्या होत्या. एक म्हणजे ज्यांनी डॅनियल यांना मारलं त्यांना कठोर शिक्षा देऊन डॅनियल यांना न्याय द्यावा आणि दुसरी म्हणजे सत्य आणि मानवतेची मूल्य जपणाऱ्या डॅनियल यांचं कराचीमध्ये स्मारक उभारावं.
कराचीमध्ये डॅनियल यांचं स्मारक उभारण्याची मागणी pakistan जन्मात पूर्ण करू शकणार नाही. मात्र दहशतवाद्यांना शिक्षा देण्याची डॅनियल यांच्या कुटुंबियांची मागणी भारतानं पूर्ण केली आहे आणि 23 वर्षांनी का होईना डॅनियल पर्ल यांना न्याय दिलाय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.